पोलादपूर बाजारपेठेमध्ये शिरले सावित्री नदीचे पाणी. सावित्री नदीला पूर, नागरिकांमध्ये घबराट. पोलादपूर तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीने रौद्ररूप धारण केले आहे. नदी, नाले, ओढे ओसंडून वाहू लागले असून परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. सावित्री नदीचे पाणी हे पोलादपूर बाजारपेठेमध्ये शिरले असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सावित्री नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत असून ती तुडुंब भरून वाहत आहे. नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. आवश्यक असल्यास नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. काही ठिकाणी नदीकाठच्या भागांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता असल्यामुळे नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना देखील प्रशासनाने दिल्या आहेत. आज शाळकरी मुलांना शाळेत न पाठवल्यास चालेल अशी सूचनाही पालकांना देण्यात आली आहे. हवामान विभागाने पुढील काही तास पावसाची शक्यता वर्तवली असून प्रशासन अलर्ट मोडवर आहे. आपत्ती व्यवस्थापन पथक आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी तैनात असून कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी प्रयत्नशील आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचे पालन करावे असे आवाहन पोलीस व महसूल प्रशासनाने केले आहे. Bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.
पाणी जलद गतीने वाढतंय. पाण्याचा वेग अत्यंत तरशीचा असल्याकारणाने पाऊस पाणी वाढतंय पटकन. आता एवढं नव्हतं.